बारा आणि तेरा जुलै मराठ्यांच्या इतिहासातील सगळ्यात अवघड परंतु तितकीच पराक्रमी तारीख. सिद्दीचा पन्हाळ्याला वेढा पडला. महाराज अडकले. बाहेर पडण्याचे सगळे मार्ग बंद झाले. योजना तयार झाली. महाराज बाहेर पडले, पण यात हुबेहूब महाराज दिसणारा शिवा काशीद पडला. तरीही मराठे विशाळगडाकडे कूच करत राहिले. महाराज आणि साथीदार घोडखिंडीत पोहोचले, पण शत्रू अगदी हाकेच्या अंतरावर येऊन ठेपला होता. आता पर्याय एकच होता, त्या दहा हजार गनिमांशी झुंज देणे. आणि दिली, झुंज दिली. बाजींच्या सांगण्यावरून महाराज निघाले, पण याच खिंडीत अवघे तीनशे ते सहाशे मावळे लढले. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढले. या सगळ्यांचं नेतृत्व करत होते वीर बाजीप्रभू देशपांडे. बाजींची तलवार वाऱ्यासारखी फिरत होती. बाजींचे कान विशाळगडाकडे लागले होते. आवाज झाला, महाराज सुखरूप गडावर पोहोचले. पण बाजी बाजी पडले. अनेक मावळ्यांच्या रक्ताने नाहून निघालेली घोडखिंड अखेर पावनखिंड झाली.
रणी निघत शूर न पाहे माघारे.